श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तुला काय हवे आहे, तुझ्याजवळून काय नको असलेले दूर करायचे आहे. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहे. जर तुला असे वाटत असेल की काही गोष्टींना उशीर लागत आहे, पण तो उशीर तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन येत आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण आनंदाची बातमी लवकरच तुला प्राप्त होणार आहे. विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा, कारण तुझ्या दिशेने तो आनंद, ते चमत्कार घडू लागतील. ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात, तुम्ही देवाकडे विनंती करत आहात की ते तुम्हाला प्राप्त व्हावे, ज्याच्यात तुमचे मन गुंतले आहे, ज्यावर तुम्हाला अधिक खूप काही भरवसा आहे, ते तुम्हाला प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे, तू आता काळजी करणे थांबव, कारण मी तुझ्या दिशेने ते अनेक आशीर्वाद आणि खूप काही आनंद पाठवत आहे. बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही काही दुःखाने व्याप्त होता, काही काळजीने व्याप्त होता, तेव्हा मी तुमच्यासाठी असे अनेक मार्गातून आशीर्वाद पाठवून तुम्हाला त्या क्षणाला आनंदित करण्यासाठी काही योजना आखत आहे. जर तुम्ही त्या योजनांचा भाग बनू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. जर तुम्ही या क्षणाला हा दैवी पवित्र ऊर्जेने भरलेला स्वामींचा संदेश ऐकत आहात तर तुमच्यावर निरंतर देवांची कृपा बरसत आहे असे तुम्ही अनुभव करणार आहात. स्वामींची दिव्य दृष्टी सतत तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहेत आणि तुम्हाला जे काही नको आहे, जे काही लोक, जे काही काळजी आणि जे काही त्रास आहेत ते तुम्हाला नको आहेत, त्यापासून स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला दूर नेणार आहेत आणि तुमच्यासाठी तो आनंद, तो उत्साह देत आहेत. जर तुम्ही तुमच्या प्रगतीच्या दिशेने पुढे जाऊ इच्छित असाल तर तुमच्यासाठी ते घडू लागेल. तुम्हाला ते मार्ग दिसू लागतील, तुमच्या मार्गात ते येऊ लागेल ज्याची तुम्हाला अत्यंत खूप काही आवडीने तुम्ही वाट पाहत आहात, ते तुमच्या मार्गात येणार आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा, कारण कृती कराल तेव्हा तुम्ही अधिक पुढे जाल.
स्वामीप्रिय बाळांनो, तुम्हाला माहीत आहे की देवाची अनंत अफाट ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. तुमच्यासाठी ते सर्व काही चांगलं घडू इच्छित आहे. जर देवांची कृपा प्राप्त करायची आहे तर नाम जप, ध्यान आणि देवाचे नामस्मरण करणे तितकेच आवश्यक आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा ज्या काही इच्छा ठेवता तेव्हा तुमच्या दिशेने ती फळं येताना तुम्ही अनुभव करता. देवांची इच्छा आहे की तुम्हाला सुखी आनंदी ठेवायचे आहे, तर देवांचे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊन तुमचे कल्याण होणार आहे. कुणी कितीही तुमच्या कार्यात बाधा आणण्याचे प्रयत्न केलेत तरी ते सफल होणार नाहीत, कारण तुम्ही जे इच्छित आहात तेच तुमच्यासाठी निर्माण केल्या जात आहे. मग ते एखादे तुमच्या आवडीचे कार्य असो किंवा तुम्हाला उन्नती मिळवून देणारे कार्य असो. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण होशील, कारण तू आता चांगल्या कर्माकडे वळला आहेस. मला माहीत आहे की तुला असे वाटते की काही उशीर झाला आहे, ते मला प्राप्त होईल की नाही, असे अनेक प्रश्न तुझ्या मनात येऊ लागतात. पण बाळा, शांत हो. हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा समजून जा की माझी कृपादृष्टी तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. अगदी कुठल्याही क्षणी तुम्ही जे मागत आहात ते आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. तुम्ही फक्त पुढे चालत राहा. देवाचे मनपूर्वक ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत राहा, कारण तुम्ही ते आकर्षित कराल जे तुमची इच्छा आहे. कारण देव तुम्हाला ते सर्व काही देण्यासाठी आनंदाने तुमच्याकडे येत आहेत. जर तुम्ही दोन पावले उचलून देवाकडे जाल तर तुमची प्रार्थना मान्य होईल. देव म्हणतात, बाळा, कुणी काहीतरी बोलल्यामुळे तुझ्या मनावर ते आघात झाले आहेत, पण माझा हा दैवी संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणाच्या अगदी पुढील काळातच तुझ्यासाठी काही आनंदाची बातमी देखील येणार आहे. तुझे दुखावलेले मन आता मी प्रेमाने, आनंदाने भरून देणार आहे. बाळा, तुझ्या दुखावलेल्या मनावर मी माझ्या प्रेमाची फुंकर मारणार आहे आणि त्या क्षणाला तुम्हाला तुमचे आवडते प्रेम, तुम्हाला असलेल्या आशा आणि तुम्हाला हवे असलेले सुसंवाद देखील प्राप्त होतील. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. तुम्ही आता तुमच्याकडे ते आकर्षित कराल जे तुम्हाला हवे आहे.
कारण आजपर्यंत तुम्ही खूप काही यातना, दुःख सहन केले आहे, पण आता इथून पुढे तुमच्यासाठी अशा संधींचे द्वार उघडल्या जात आहे ज्यात तुम्हाला समृद्धी, आर्थिक संपन्नता, विपुलता आणि खूप काही मोठा आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे. विश्वास ठेवा, माझे कार्य निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच घडत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा शक्तिमान संदेश तुझ्यापर्यंत येण्याचे कारणच हे आहे की तुझ्या मनातून दुःख, यातना संपून जाव्यात आणि तो आनंद सतत तुझ्या मनात प्रभावित व्हावा. स्वामी म्हणतात, बाळा, सर्व शक्तिमान तुझा भगवंत, तुझा परमेश्वर आज तुझ्यापुढे आला आहे. तू जर या संदेशाला पुढील 3 मिनिटे ऐकत राहिलास तर तुझ्या मनातील ते क्लेश, दुःख, यातना संपून जातील आणि तुझ्यासाठी पुढील क्षणापासून आनंद, उत्साह, प्रगती आणि ऐश्वर्याची भेट घेऊन माझे आशीर्वाद येत आहे. बाळा, मला माहीत आहे तुझ्या मनात खूप काही अशा गोष्टी आहेत ज्या तू करू इच्छितोस, पण काही कारणांमुळे आजपर्यंत त्या घडू पाहत नव्हत्या. पण इथून पुढे तुझ्यासाठी अशा संधींचे निर्माण देव करणार आहेत ज्यामुळे तू जे काही आजपर्यंत साधू शकला नव्हतास ते तुला आता योग्य पद्धतीने योग्य वेळेवर प्राप्त होणार आहे. आता तुझ्याकडे अशा संधी वारंवार येतील ज्यामुळे तुला खूप काही असे स्वतःचे मान सन्मान देखील प्राप्त होईल. तुझा रुतबाही वाढेल. तू चार लोकात खूप काही स्वतःचे नावही करू शकशील बाळा, कारण मी स्वतः तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला जे काही कर्म मी दिले आहेत ते योग्य पद्धतीने करत पुढे चालत राहा. तुझ्या जीवनातून तो अंधार कायमचा दूर होणार आहे आणि माझा दिव्य प्रकाश तुला प्राप्त होणार आहे. या माझ्या अफाट अनंत शक्तीवर विश्वास ठेव, कारण मी तुझ्यासाठी सतत कार्य करत आहे. काही गोष्टी आज जरी तुला पडद्याआड दिसत असल्या तरीही तुझ्यासाठी खूप काही परिवर्तन जे शुभ आहे ते घडत आहे. बाळा, आता खूप काही गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे घडू लागतील. तुझे विचार आता त्या सकारात्मक दिशेने मी वळवत आहे आणि तुला कुठेही कमतरता पुढील आयुष्यात भासणार नाही. कित्येक अडचणी तुझ्या मार्गात आल्या तरी त्या कशा दूर होतील याची काळजी देखील करू नकोस, कारण माझे नियोजन तुझ्यासाठी सुरू आहे. बाळा, निश्चिंत राहा आणि पुढे चालत राहा, कारण मार्गात तुला माझे आशीर्वाद आणि चमत्कार देणारे माझे देवदूत देखील मिळणार आहेत. तुझ्यासाठी आता असे द्वार उघडतो ज्यातून तुला आनंदाची बातमी, सुख आणि ऐश्वर्याची प्राप्ती होणार आहे. निश्चिंत राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा दिव्य पवित्र संदेश जो संपूर्ण ऊर्जेने भरलेला आहे, सकारात्मक आहे. तुम्ही जर या क्षणापर्यंत हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे भाग्यशाली आणि प्रिय बाळ आहात. तुमच्या मनातील ते वाईट विचार या क्षणापासून दूर होतील, काळजी दूर होईल आणि तुमच्यासाठी सुखाची, आनंदाची क्षण येऊ लागतील. जर तुम्ही ते स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर आजचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवले आहे याचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. अगदी पुढल्या क्षणीसुद्धा तुम्ही ते स्वीकार कराल. तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला ते सुख, समाधान, आनंद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shreeswami Samarth, Shreeswamismarth, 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 Shreeswamismarth.